नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. भाऊसाहेब बिराजदार कारखान्याच्या उभारणीसाठी 20 वर्ष संघर्षाची वाटचाल करावी लागली. शासकीय भागभांडवल मिळण्यास झालेला विलंब, कर्ज देण्यासाठी बँकांची उदासीनता आणि मध्यंतरीचे 4-5 वर्षाच्या दुष्काळामुळे कारखाना सक्षमपणे सुरू करण्यासाठी अडचणी आल्या. शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना सक्षमपणे सुरू ठेवण्यासाठी संचालक मंडळानं क्युनर्जी इंडस्ट्रीजला भाडेतत्वावर दिला. ऊस उत्पादक सभासदांचा ऊस संपेपर्यंत कारखान्याचा गळीत हंगाम सुरू राहील. शेतकऱ्यांना योग्य दरासह 15 दिवसाच्या आत ऊस बिलाची रक्कम पोहोच होईल, अशी हमी भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी दिली.
मिळत गेलं. बँकांची त्या पिरियडमध्ये उदासीनता, असं करून 2012 सालाला हा कारखाना उभा करण्याचं आपण ठरवलं. पैसे कमी पडत होते, आम्हाला एक 5 कोटीची गरज होती. काय करायचं? एक 22 शेतकऱ्यांनी स्वतःच्या जमिनी गहाण दिल्या बँक ऑफ इंडियाला आणि स्वतःच्या नावानं कर्ज काढलं. मला सांगा, कारखाना सहकारी आणि स्वतःच्या जमिनी देणारे शेतकरी या भागामधले हे ह्याच तालुक्यामध्ये जन्मू शकतात, हे अभिमानानं मला सांगावं. आमच्या संचालक मंडळाने तर जमिनी दिल्याच, परंतु इतर शेतकऱ्यांनी दिल्या.
क्युनर्जी इंडस्ट्रीज संचलित समुद्राळ, तालुका उमरगा येथील भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगामाचा शुभारंभ सोमवारी 21 रोजी माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, क्युनर्जी इंडस्ट्रीजचे संचालक सचिन सिंगारे, पृथ्वीराज पाटील, कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक बिराजदार आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यावेळी प्राध्यापक बिराजदार बोलत होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकून गळीत हंगामाचा शुभारंभ झाला. यावेळी उमरगा बाजार समितीचे सभापती M. A. सुलतान, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष कैलास शिंदे, भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल मोरे, कारखान्याचे उपाध्यक्ष पद्माकरराव हराळकर, संचालक गोविंद साळुंके, सुनील माने, देविदास माडीवाले, माणिकराव बिराजदार, किशोर साठे, इमाम पटेल, पंडित आळंगे, विठ्ठलराव पाटील, अशोक इंगळे, गोविंद पवार आदींची उपस्थिती होती. यावेळी उमरगा, लोहारा, निलंगा आणि औसा तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. कारखान्याचे संचालक व्यंकट सोनवणे यांनी आभार मानले.
केलेले आहे. आता पाटील साहेब म्हणाले, सच्चे दिन येतील, अच्छे दिन येतील, माहीत नाही, पण मी तुम्हाला एक खात्री देतो, आम्ही जोपर्यंत हा कारखाना चालवायला घेतलेला आहे, 21 वर्षाचा जो काळ असणार आहे ते तुमचे दुःख निश्चित त्यातून संपवते याची मी तुम्हाला खात्री देतो. बऱ्याच लोकांना उत्सुकता आहे भावाची. तुम्ही भावाची काळजी नका करू, तुम्ही ऊसाची काळजी घ्या, भाव द्यायला मी खंबीर, आम्ही समर्थ आहोत. तुम्हाला जे आजूबाजूच्या दोन कारखान्यांनी भाव दिलेला आहे, निश्चितच त्यांच्यापेक्षा आपला भाव चांगलाच असणार आहे आणि रिकव्हरीमध्येही आपण तितकंच चांगलं राहू ही मी आपल्याला शाश्वती देतो. आपण आत्ता दाजी बाणगंगा चालू केला, चालू करून जवळपास आता 35,000 क्रशिंग झाले तिथे. आता रिकव्हरी तिथे इतकी झालेली आहे, 12.70च्या आसपास आपली डीची रिकव्हरी गेली आणि 11.5 आपली अवरेज रिकव्हरी आलेली आहे.
असंख्य शेतकरी बांधवांची खूप मोठी अडचण आज दूर झालेली आहे. आज भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना क्विनर्जी इंडस्ट्रीजने चालू केलेला आहे आणि गेल्या 20 वर्षापासून उमरगा लोहारा तालुक्यातला शेतकरी भरडला चालला आहे. त्यांच्या ऊस जाण्याची खूप मोठी अडचण निर्माण झालेली होती, खूप मोठी पिळवणूक या शेतकऱ्यांची झालेली होती. आज हा साखर कारखाना चालू झालेला आहे, आज मोळीपूजन झालेलं आहे. त्यामुळे एक वेगळा आनंद उमरगा या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा चेहऱ्यावर दिसत आहे.
या परिसरातील सर्व शेतकऱ्यांची दीर्घकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. पण मी या क्विनर्जी इंडस्ट्रीजमध्ये जनरल मॅनेजर आणि मुख्य शेती अधिकारी या दुहेरी भूमिका मी साकारत आहे आणि मुख्य शेती अधिकारीची भूमिका आता साकारत असताना मला खूप अत्यंत कसोशीनं माझी जे कौशल्य आहे ते माझं पणाला लागणार आहे. तर यासाठी आपल्या भागातील सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही अभिलाषेला आजूबाजूच्या कारखाने परिसरातील सर्व बाकीचे काही मंडळी आपल्याला थोडंसं घाबरवण्याचा प्रयत्न करू लागले, तर आपण बिलकुल धीरानं इथून पुढे 3 महिने आपण धीरानं आपण संयमानं राहावं आणि आपला सर्व कारखान्यास आपला पिकवलेला सर्व ऊस का एक शेवटचं कांडसुद्धा आम्ही जोपर्यंत गाळप करत नाही तोपर्यंत आम्ही कारखाना बंद करणार नाही. आणि मी तोडणी वाहतूक यंत्रणा राबवत असताना आपण प्रत्येक गावामध्ये तोडणी वाहतुकीची यंत्रणा आल्यानंतर आपण फक्त धीरानं संयमानं त्या तोडणी वाहतूक यंत्रणेला आमच्या कर्मचाऱ्याला सहकार्य करावं. आमच्या कर्मचाऱ्याकडून तुम्हाला काहीही सर्व कुठल्याही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गाडी मात्र त्रास होणार नाही. तोडणी वाहतूक कंत्राटदार, ड्रायव्हर असू दे, मजूर असू दे, त्यांच्याकडून तुम्हाला काही काडी मात्र शेतकऱ्यांना त्रास होणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि मी प्रत्यक्ष प्रत्यक्ष प्लॉटवर व्हिजिट करून तुमचा ऊस चांगला व्यवस्थित पद्धतीने कशा पद्धतीने सर्व्हिस मला देता येईल मी त्यासाठी कसोशीने प्रयत्न करतो. आणि तुम्हाला तुमचा ऊस गाळल्यानंतर कारखान्याची रिकव्हरी वाढवण्यासाठी मी अत्यंत काटेकोरपणानं प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांचं मला सहकार्य असं हवं आहे. आपला ऊस तोडत असताना सभासद, हा एक निकष मानला जाईल. त्याच्यानंतर खोडव्याची तारीख, लागणीची तारीख आणि ऊसाची व्हरायटी यासाठी प्राधान्यानं या तीन गोष्टी मी निकष पाळणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अत्यंत शांततेने शिस्ततेने राहिलात तर कुणालाही त्रास होणार नाही आणि आम्हालाही राबवत असताना, तोडणी वाहतूक यंत्रणा राबवत असताना, ऊस तोडत असताना आम्हाला सुद्धा त्रास होणार नाही. आपण जर सहकार्य केलात, रिकव्हरी वाढवण्यासाठी आपण जर सहकार्य केलात तर नक्की कारखान्याची रिकव्हरी वाढेल आणि 4 रुपये जादा तुम्हाला कारखाना व्यवस्थापन देईल, यातमध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच मी इथं बोलून आपलं मी इथे थांबतो. धन्यवाद.